स्वप्नेची या धणा बांधिशी काळांतरा, कैचे वारू काय झुंजशील वाया, होसी व्यवहारा. निवृत्ती प्रसादे ज्ञानदेव म्हणे, स्वप्नीचे दुःख ते सळया जाणे. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, आनंदे निर्भर डुलतसे. असो ऐसा कोठे आठवची नाही, देहीची विदेही भोगुदशा. तुका म्हणे आम्ही झालो तदाकार, लागूनी दिवस वारा अहंतेचा. मी संपला, मी नव्हे मी हे सरे. मी म्हणजे जीव सरायला नको, जीवाचा नाश व्हायला नको. आत जो बसला आहे मी, तो संपायला पाहिजे महाराज. अहंकार निघून गेला, मी संपला. मी नव्हे मी हे सरे. काम क्रोध केले घरे रीते. एकदा मी संपला, अहमवृत्ती संपली, अहंकार निघून गेला की काम उत्पन्नच होत नाही महाराज, क्रोधही येत नाही. कारण अहम जेव्हा संपतं तेव्हा द्वैत संपतं, आणि द्वैत संपत असेल तर काम आणि क्रोध उत्पन्न होत नाही. त्याला दुसरं असावंच लागतं काम उत्पन्न होण्याकरता. हा सर्व बदल कसा काय होतो महाराज? त्याला कारण एकच आहे, स्वस्वरूपाची जाण झाली. आपण कोणच नाही, काहीच नाही, सर्व काही त्याच्या सत्तेनं चालतं, आपण निमित्त मात्र आहोत. चाले हे शरीर कोणाची हे सत्ते, कोण बोलवी ते हरिविन, देखवी ऐकवी एक नारायण. मग आम्ही फक्त इतकंच करायचं, तयाचे भजन चुकवू नये. मग काय खाल्लं काय नाही, कोण भेटलं कोण नाही, काय करतो काय खातो, कसा राहतो, काय बोलतो, कशाचंही भान नसतं महाराज, कशातही रुची नसते. देहाविषयीच्या सर्वच वासना, इच्छा, आकांक्षा अशा सर्वांचा होम करून अतिशय निर्मळ अंतःकरणयुक्त देहाचा अनुभव अशा साधकाला येत असतो महाराज. अर्जुनानंही अहंभाव सोडून क्षत्रिय धर्माचं पालन करावं, कारण नाही म्हटलं तरी अर्जुनाला स्वत्वाचा, स्वतःच्या योद्धेपणाचा, श्रेष्ठ धनुर्धारी असण्याचा अहंभाव उत्पन्न झालेलाच होता. उगीचच भगवंताला आज्ञा केली नाही. सेनेरुभयोर्मध्ये रथं स्थापये म्हणत ते वेळी अर्जुन माऊली वर्णन करतात. ते वेळी अर्जुन म्हणत असे, देवा आता रथू पेलावा दुही दळी, दोन्ही सैन्याच्या मध्यभागी देवा रथ यावत येता निरीक्षम युद्ध कामानवस्थितान. मला पाहायचंय माझ्याबरोबर युद्ध कोण करू शकतंय, किंवा कोणाची हिंमत झाली माझ्याविषयी माझ्या विरुद्ध युद्ध करण्याची, माझ्याशी युद्ध करण्याचं सामर्थ्य असं कोणामध्ये उत्पन्न झालं, मला पाहायचं आहे. अहमवृत्ती आहे महाराज, अहंकार आहे. हा अहंकार अर्जुनाचा जावा आणि निरहंकारी होऊन अतिशय शुद्ध अंतःकरणानं केवळ धर्माचं कार्य आहे, मी सांगतो आहे आणि मीच सर्वज्ञ आहे, सर्वे सर्वा मीच आहे, सर्व करताही मीच आहे, यानं फक्त निमित्त मात्र आपण आहोत याची जाण अर्जुनाला व्हावी. कारण करणे कान करणे आगवे तोची जाणे. कुठलंही कार्य सिद्धीला न्यायचं का अपूर्ण ठेवायचं हे सगळं प्रभूच्या इच्छेनं चालत असतं. ते जर आमच्या इच्छेनं चाललं असतं महाराज, तर आम्हाला जे जे हवं ते ते आम्ही सहजपणे आणि निश्चितपणे प्राप्त करून घेतलो असतो. परंतु जीवनातले असे कितीतरी वस्तू आहेत, कितीतरी गोष्टी आहेत की आम्हाला त्या हव्या आहेत, पण प्राप्ती नाही महाराज. त्या प्राप्त का होत नाही? त्याचा करता आपण नाही, त्याच्या मर्जीशिवाय त्याची प्राप्तीही नाही आणि त्याची गच्छंतीही नाही महाराज. कोणी हिरवूनही घेतं ती त्याच्या मर्जीनंच, आणि कोण आपल्याजवळ आणूनही देतं किंवा आपल्याला प्राप्तही होतं ते भगवंताच्या मर्जीनं. हे अर्जुनाच्या ठिकाणी बिंबावं याकरता भगवंत श्रीमद भगवद्गीता आत्मसंयम योग अध्याय सहावा श्लोक पंधरामध्ये युंजन्नेवं सदात्मानं योगी विगत कल्मषा सुखेन ब्रह्मस्पर्श सस्पर्शम अत्यंतम सुखम अश्नुते. आनंद घेत असतो फक्त त्यासाठी माझ्या ठिकाणी सर्वार्थानं एकाग्र चित्तानं शरण यावं. युंजन्नेवं सर्व अर्थानं. त्यावर भाष्य करताना माऊली तीनशे एकोणीस क्रमांकाच्या ओळीत म्हणतात की ऐसे शब्द जात माघवते सरे, तेथ संकल्पाचे आयुष्य पुरे, वाराही जेथे ना शिरे विचाराचा.
असा साधक अशा स्थितीमध्ये इतक्या उच्च स्थानी येऊन बस बसतो महाराज की ऐसे शब्द जात माघवते सरे. शब्द सुद्धा जेथून माघारी फिरतो, जेथं संकल्पाचंही आयुष्य संपतं. संकल्प विकल्प दोन्ही त्याच्या आयुष्यातून निघून जातात. संकल्प करायचा कशाचा करायचा? कारण स्वतःमध्ये, स्वतःच्या शरीरामध्ये आणि मनामध्ये अंतर्बाह्य इतका बदल झालेला असतो की तो ईश्वर तत्वाशी एकरूप होऊन जातो. मग संकल्प शिल्लकच राहत नाही. म्हणून माऊली सांगतात, ऐसे शब्द जात माघवते सरे, तेथ संकल्पाचे आयुष्य पुरे. संकल्पही संपतात. वाराही जेथ न शिरे विचारांचा, विचार सुद्धा करण्याची आवश्यकताच नसते महाराज. कारण काही अपेक्षा नाही, काही प्राप्ती व्हावी, आसक्ती कशामध्येही नाही, इच्छा नाही, आकांक्षा नाही, विचार कशाचा करायचा? प्राप्त झालं काय न नाही झालं काय, दोन्ही सुखी दोन्ही प्रसंगी, दुःखेषु अनुद्विग्न मना सुखेषु विगत स्पृहा वितराग भयक्रोधा स्थितधीर मुनिरुच्यते. एखाद्या मुनीप्रमाणे त्याचं आयुष्य सुरू होऊन जातं. म्हणून माऊली वर्णन करतायत की ऐसे शब्द जात बागवते सरे, ते ते संकल्पाचे आयुष्य पुरे, वाराही जेथ न शिरे विचाराचा. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदि शक्ती मुक्ताबाई की जय.